चार सोडायचा
सुटला सुटला चार सुटला आणि चार मध्ये एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या आणि मधल्या चार गाड्या पळताय. त्या तीन नंबर तासावरती गाडी पळते देवापूरकरांची, चार नंबरवरती गाडी पळते तांदूळवाडीकरांची, तिकडे पाच नंबर होते पिंपळास भिवंडीकर आहेत. सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं दुसरं लांब लचक कांड, शहाऐंशी झिरो बत्तीसचं दुसरं वान. गाडी क्रमांक चार चा निकाल, गाडी क्रमांक चार चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न साई सागर राणा खुडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या संतू ड्रायव्हर मोरगावकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा बावीस अकरा पिस्टन पळाला आणि त्याच्याबरोबर समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडेकरांचा लक्षा पळाला. सुंदर गाडी आणली संतू ड्रायव्हरनी, गाडी सेमीला पात्र आणि फक्त.